I love you anyway. I love you anyway. I love you anyway, anyway, anyway. I love you, I love you, I love you anyway. I love you anyway, anyway.
हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा आपल्या पै दुकानचा पहिलाच व्हिडिओ होणार आहे. तर खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपण जसं दुकान टाकलं तसं एक पण दुकानचा आपल्या मोबाईल शॉपचा जे ब्लॉग आहे ते आलेलं नाही. तर आज आपल्या मोबाईल शॉपचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि तुम्हाला पूर्ण सांगणार आहे की नेमकं <clears throat> आपला mobile shop आहे तर आपल्या मोबाईल शॉपचा खर्च किती आलेला आहे. आपला खूप जणांना विचारलेलं आहे की तुमच्या mobile shop आहे आणि तुमच्या मोबाईल शॉपला तुम्हाला खर्च किती आलेला आहे पूर्ण ए टू झेड. तर चला तुम्हाला मी पूर्ण सांगतो की माझ्या मोबाईल शॉपचा पूर्ण खर्च किती आलेला आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूयात. तर आपण सुरुवात करूयात, जे की मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो मागच्या कॅमेऱ्याने. जे इथं जे सुरुवातीला इथं पूर्ण जे जागा आहे ती अशी खुली जागा होती आणि ती खुली जागाचं मला एक सेटर मारावं लागलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे असं एक शेड मारावं लागलेलं आहे. तर त्या शेडला खर्च आलेला आहे बघा जेमतेम सत्तर ते ऐंशी हजार, सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे हे आहे ते किरायासाठी जागा वगैरे, तर त्याच्यासाठी आपण दहा ते पंधरा हजार रुपये पहिल्यांदा दिलेले आहेत आणि ते बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपण काउंटर बनवलेला आहे, तर हे बघू शकता काउंटर आहे. तर हे काउंटर तुम्हाला मागून दाखवतो. तर याचा खर्च आपल्याला तीस एक हजार रुपये आलेला आहे. आणि हे बघू शकता काच वगैरे आणि ह्या बाजूची साईडचं ह्या साईडचे तर हे काच वगैरे पडलेले आहेत, याच्या पूर्ण वगैरे सात आठ दहा हजार रुपये याच्यात गेलेले असतील. आणि इथे एक अलमारी आहे, ही अलमारी ही अलमारी चार चार साडेचार हजार रुपयाला घेतली होती मित्राच्या दुकानातून. तर आता खर्च बघू शकता. आणि जेव्हा दुकान टाकलं तेव्हा दुकानची कमीत कमी एक ते एक सव्वा लाख रुपयाचा माल वगैरे भरला होता, मशीन वगैरे हे ते. तर तुम्हाला मशीन दाखवतो. ह्या मशीन आहेत आपल्या रिपेअरिंगची मशीन गन, हॉट गन वगैरे, सोल्डरिंग मशीन, पूर्ण असं काउंटर वगैरे. तर हे बघू शकता. आणि सामान वगैरे भरलं होतं एक ते सव्वा लाख रुपयाचं. आणि त्याच्यानंतर हे टेबल एक आहे जे की आपला बारावी झाल्याच्या नंतर आपण घरी आणलेला होता अभ्यास करण्यासाठी, ते इथं कामाला आलेलं आहे. आणि ही एक आहे मशीन इप्सॉनची झेरॉक्स मशीन, हिचा रेट आहे बारा साडेबारा हजार रुपयाला ही घेतलेली आहे. आणि एक कम्प्युटर आहे, जे मॉनिटर आहे ते घेतलेलं आहे. आणि सी पी यू.
आणि ते मित्राचं वगैरे मॉनिटर माझं आणि नवीन घेतलेलं आणि मित्राचं सी पी यू वगैरे आहे. तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघू शकता, त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे म्हणजे पूर्ण खर्च आपला जेमतेम दोन दोन एक लाख रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. पावणे दोन लाख ते दोन लाख रुपये तेव्हा किंवा गेल्या एक जानेवारीला दुकान ओपनिंग केली होती तेव्हा. तर आता माल वगैरे वाढवलेला आहे. तर दुकानचं तुम्ही बघू शकता मागं हे दुकानचं लुक आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.